नाही, प्रणिती शिंदे प्रणिती शिंदे आपल्या सत्कारासाठी आलेल्या होत्या.
गर्दी दिल्यास
आपण त्यांचा सत्कार स्वीकारला का किंवा नाही आणि काय सांगितलं नसेल?
मी नाही बघितलं. पण आता सत्कार जर म्हणला ना मग तो कोणत्या पक्षाचा असला तो रस्त्यावर आल्यावर माया का ओळख आहे त्यांच्या माझी भावकी थोडीच आहे. म्हणून आम्ही रोज बांधावर खुरपाला दोघं संगत जातो म्हणून माझी ओळख आहे. कोणी माया हातात हार देतोय. मी आणि पाठिंबा दिला का कोणाला? नाही. कोण येत आहे कोण जात आहे माझ्या मताने हे नाही महत्त्वाचं. मग भाजपचा येतोय एखाद्या वेळेस, मग तर क- शिवसेनेचा येतोय, राष्ट्रवादीचा येतोय, काँग्रेसचा बी येतोय, महाविकास आघाडीचा येतोय. मी रस्त्यानं चालत असताना येणार हा पाहुणा आहे, मग तो कोणी असो, मी पण पाहुणाच आणि ते पण पाहुणेच. ते सत्काराला आले म्हणजे पाठिंबा दिला असं होत नाही आणि होणार बी नाही.
पण मग ते उमेदवार जे आहेत त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न होतोय का किंवा काय राज्यात?
अरे पै दादा पहिल्यासारखे मराठीच नाही राहिले आता. आता फायदे घेऊनच देत नाहीत. मी घेऊन द्यायना तर मराठी गाव घेऊन द्यायचे, मीच घेऊन देत नाही, संबंधच नाही कोणाचाच. आम्हाला हे बघा तुम्हाला स्पष्ट सांगतो, मग ते विषयच कट. पासष्ट वर्षात त्यांनी सुद्धा काही नाही दिलं आम्हाला. आणि ह्या